आम्हाला काय माहित नाही. सांगितलं म्हटलं मी साहेब तिकडे गेलं, गाडीचं ड्रायव्हर काय कोण ड्रायव्हर होतं मालक होतं माहित नव्हतं. तिथं त्यांचं चालू होतं. आमचा माणूस एक होता संतोष माड्यावर, त्यांचं बोनवर बोलणं चालू होतं. आणि आम्ही साहेबाला म्हणलं, साहेब ही गाडी कुणाचं बोलवा.
ड्रायव्हर आल्यानंतर नाश्ता करायला लागले, तिथं तो ड्रायव्हर गेला. लोकांना काय वाटलं काहीतरी चालू आहे, मग त्यामुळे इथं पब्लिक जमलं.
ए दया दूर ಯಾಕೆ ಹೋದ್ರು ಮಕ್ಕಳೇ, ಬರ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾರು ಹೋನೇಂದಮ್ಮ.
ए संतोष बारा परदेशीर कधी बायले इवऱ्याला इधर या कलर गाडी होती तिकडे त्याला का.
त्यानंतर सगळे मालकाला बोलवलं, त्याची सगळं चेक करून घेतलं. तर त्या तिकीट काय आहे का साहेब?
हा
तिकीट काय नेमप्लेट आहे, तुटलेले नेमप्लेट सांगितले.
ए होतील
हा, त्यांच्याशी बोलतोय मी, आलोय 5 मिनिटं.
हॅलो
आहे ती आपली ओळखी. हो, हा,
आहे साहेब. माणसं अडपडतं काय काम
कंपनी हे रेनॉल्टची किगर टायगर रेनॉल्टचे फोटो पाठवते. हा, फोटो पाठवते. अरे 2 मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही कायदा हातात घेणार आहे?
नाही कायदा आम्ही कशाला हातात गेला साहेब, तुम्ही येईपर्यंत थांबतले.
ते अधिकारी हे EOW चे, ऐका, EOW चे अधिकारी आले.
मारायला कशाला हो ह्यांना कोण मारले?
2 मिनिट थांब रे, 2 मिनिटं थांब. EOW चे अधिकारी आहे ते आले, त्यांना सेक्टर पेट्रोलिंगला आम्ही गाडी दिली की अशा काही गोष्टी होऊ नये म्हणून, समजलं? तर तुम्ही मी स्थानिक अधिकारी आहे, डेप्युटींच्याकडे माझ्याकडे माझा नंबर आहे, तर मला कॉल करून मला इथे बोलवायचं ना तुम्ही.
आम्ही त्यांना आम्ही नंतर आलो साहेब. नाही, त्यांनी उमेदवाराला डायरेक्ट फोन केला, रवी पाटलाला फोन केला होता, त्यांनी तुम्हाला फोन केला असेल, प्रांत साहेबांना पण त्यांनी फोन केला होता.
हा हा, 2 मिनिटं ऐकून घ्या.
आमच्याकडे नंबर नव्हता साहेब.
आपण शूटिंग केले ना उघडताना वगैरे सगळं शूटिंग केलेलं आहे ना?
नाही नाही, बघितलं, चेक केलंय.
मग तुम्ही हे गोंधळ असा वाढवणार आहे का?
हो म्हणलं की मी.
वाढवणार नाही साहेब. काय झालं आम्हाला डाऊट काय आले सांगतो तुम्हाला.
तुम्हाला डाऊट आला तर त्याला कारवाई करा. आम्ही तुम्ही नाही करायची.
हा ते आम्ही सांगतो की मनातलं साहेब, तुम्ही कारवाई करा साहेब.
तुम्ही जर करा लागला तर सगळीकडे गोंधळ होईल.
ना आम्ही काय केलं नाही ते, आम्ही फक्त संशय काय उत्पन्न झाले आम्ही सांगतो तुम्हाला साहेब. गाडी इथं पोलीस अधिकारी म्हणल्यावर रोडवर गाडी कोण लावत नाही. नाश्ता करणार असेल तर गाडी साईडला लावायला पाहिजे होती. त्यांनी गाडी साहेब असं असं इथंच लावलं होतं कोण, मग त्यांनी प्रशासनाने नाश्ता करणार असेल तर हिचं आडवं लावायचं काय गरज होतं साहेब?
अहो, विचारायला लावणार
हा विचारणार सांगतोय, साईड घेऊन लावायला पाहिजे होतं साहेब. एक हा एक पहिला मुद्दा, त्यांनी तिथं नाश्ता सांगितले म्हटलं मग साहेब नाश्ता तिथं सांगून साहेब तिथं नाश्ता करायला काय गरज होतं साहेब?
नाही नाही, साईडला नाही लावली. इथे काय म्हणले? नाश्ता ती हॉटेलमध्ये
तिथं ह्या ड्रायव्हरचा माणूस होता, ड्रायव्हर त्यांचं संघच होता साहेब.
नाही, वडापाव
ते ह्या माणूस त्यांच्या संघाला आम्ही साहेबाला म्हणलं ही गाडीचा मालक कोण आहे, ह्यांनी संघ आला साहेब.
त्याला सांगा नाश्ता करायला का? मी सांगतो सगळं ऐका. मी पहिला आले
हो साहेब 1 मिनिट, ह्यांनी संघ आला, हे मालक कोण आहे मालक कोण आहे म्हणलं, मालक यांचं संघच होतं साहेब. त्यांनी म्हणलं मीच आहे.
मालक नाही म्हणते.
त्यांना माहित होतं मालक हीच आहे म्हणून, आणि ही म्हणतात मालक कोण आहे मालक कोण आहे,
सर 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 एक काम करा, ह्यांच्या आणि त्यांच्या कॉलेज काढला कुणा कुणाचा दुसऱ्याच्या सर कॉलेज काढून सोडा.
हा मालक कोण आहे म्हणते.
ಮರಾಠದ ಹೇಳ್ರಿ, ಬದಂಗ ಹೇಳ್ರಿ.
जतला चालला होता. सुनेळ पाटावर आपला गाडी उभा केला. उभा केल्यावर पोलीस नाश्ता करत होता. त्यांच्या फोनवरती ड्रायव्हर आणि पोलीस दोन्ही नाश्ता करत होता. ते फोनवर बोलत होतं लाख 2 लाख असा. हे शासनचं गाडी त्याचं मागं लावून दुसऱ्या गाडी आला, ते पैसा गेला. ते असंच त्यांच्या संग वाद करत बसले.
स्वतः बघितलंय?
हा, बघितलं स्वतः. शासना गाडी त्याचं मागा लावले.
आज या ठिकाणी सोन्याळ फाटावर बिगर नंबर प्लेट असलेल्या गाडीमध्ये कोटीभर रुपये पैसे होता आणि या ठिकाणी पोलीस कुदळे, एपीआय कुदळेने गोपीचंद पडळकरला मॅनेज होऊन गाडीला गाडी लावून पैसे पार्सल केलेले आणि आता असलेल्या गाडीला नंबर नाहीये. या ठिकाणी पोलीस यंत्रणा गोपीचंद पडळकरच्या बाजूने काम करतायत. लोकशाहीला घातक आहे. या ठिकाणी जत तालुक्यातील सगळे जनता विचार करायला पाहिजे. गोपीचंद पराभव होणार म्हणून पैशाचा वापर करणार आहे. शासकीय यंत्रणा ते गोपीचंदचं मागं आहे या ठिकाणी आणि बिगर नंबर असलेली गाडी का फिरताय? आणि ते लोक बारामतीचे आहेत आणि एपीआय कुदळे त्यांच्यावर नाश्ता करतायत. प्युअरली गृह खात्याची एपीआय कुदळे हा गोपीचंद पडळकरचं काम करतायत. या ठिकाणी जतच्या जनतेला मी अपील करतो, हा इलेक्शन मध्ये पैसे वापरवलेले बिगर नंबर प्लेटची गाडी आणि
बिगर नंबर प्लेटची कारवाई झालेली आहे का गाडी?
नाही, एपीआय कुदळे आणि एपीआय संदीप कांबळे बिगर नंबर प्लेटची गाडीवर काय कारवाई करणार आहे? एपीआय संदीप कांबळे आणि एपीआय कुदळे बिगर नंबर प्लेटवर गाडीवर काय काय कारवाई करणार आहे? आधी लोक जतच्या जनतेला सांगावा, नाहीतर असं केलं तर लोकशाहीला घातक आहे आणि जतमध्ये निवडणूक लोकशाही पद्धतीने होत नाही. जतच्या जनतेला माझं अपील आहे त्या ठिकाणी या ठिकाणी जतच्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे. या ठिकाणी बिगर नंबर प्लेटची गाडी फिरते, पैसे वापर होते, कायद्याने इलेक्शन होत नाही. जतची जनता या ठिकाणी इलेक्शन हातात घ्यावा, या ठिकाणी लोकशाहीला न्याय द्यावा. माझ्यासारखं प्रामाणिक उमेदवाराला या ठिकाणी लोकांनी जनतेने न्याय द्यावा म्हणून लोकांना मी नम्र आवाहन करतो.
ಇಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಹಿಂದಿಂದ ಇದು ಆದ್ರೆ ಬಿಜೆಪಿ.
ಎಲ್ಲ ಐತ್ರಿ ಬಿಜೆಪಿ.
ಗಾಡಿ ನಂಬರ್ ಪ್ಲೇಟ್.
ತಗೊಂಡಿದ್ದು.
गोपीचंद